नमस्कार, मी आहे आपला प्रिय बल्लवाचार्य Sanjeev Inamdar and welcome to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Swaad Yatra. आणि स्वाद यात्राच्या आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत Crispy fried Vegetables. तर त्यासाठी आता पहिल्यांदा आपण तेंडली जी असते ती आपण पातळ पातळ असे स्लिव्हर्स म्हणतो, नाही तर त्याचे बारीक असे पातळ काप करून घेणार आहोत. आणि त्यासाठी काही तेंडली मी विथ the बिया ठेवल्या म्हणायला हरकत नाही आणि काही तेंडली मी त्यांच्या बिया काढून टाकल्या. बिया काढल्याने काय होतं की त्या जराशा जास्ती क्रिस्पी होतात, तर त्यासाठी नंतर लक्षात आलं म्हटलं तर बिया काढून टाकल्या. आता आपण घेतो आहोत गवार. ही ज्वारी गवार आहे बेसिकली, आणि त्याची आपण नांगी आणि शेपूट म्हणतो ना आपण, तोंड आणि शेपूट, ती कापून त्याला पण एका दोन एका तीन जसं लागेल तसं एक असे पातळ त्याचे आपण मॅचस्टिक स्टाईल अशा त्याचे स्लिव्हर्स करून घेणार आहोत बेसिकली. मग घेतली आपण भेंडी. भेंडीला आपण काय केलं, भेंडीलासुद्धा अशीच उभी चिरून घेतली आणि त्याचे पण पातळ पातळ असे स्लाईस केलेले आहेत. आणि ह्या भेंडीलासुद्धा असं पातळ केल्याने त्याला एक प्रकारचा काय म्हणतो आपण, क्रिस्पीपणा जास्ती चांगला येतो. बेसिकली सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्या ह्या मिक्समध्ये, भाजी मिक्समध्ये, ते सगळे आपण एका साईजचे प्रिफरेबली केलेले बरे. आता कारलीसुद्धा तुम्ही पाहिलं तर कारल्याचं पहिल्यांदा साल असतं ते काढून घेतलं, जरासं कडवट असतं ते जास्ती, त्यामुळे ते काढून घेतलं. आणि काढून घेतल्यानंतर त्याला थोडंसं म्हणजे काय म्हणतो आपण, मीठ वगैरे काही लावायचं नाही ह्याला, नाहीतर लोक आपण जनरली आपण जसं कारलं करताना मीठ लावतो की बाबा त्याचा कडवटपणा कमी व्हावा म्हणून, तर आपण ह्या केसमध्ये आपण मीठ लावणार नाही आहोत. तर कारलं मी आधी तिरकस चिरून घेतलं आणि मग त्यात त्या, कारण ह्याला आपल्याला एका साईजच्या पाहिजे म्हटलं ना सगळे आपले याचे जे तळायचे जे हे पाहिजे, तर त्यासाठी असे स्लिव्हर्स चिरण्यासाठी आधी ते तिरकस चिरून घेतलं, त्याच्या बिया काढल्या आणि आता आपण एक परत त्याला उभं उभं चिरून घेतो आहे. नेक्स्ट आला आपला रताळं. रताळ्याला पहिल्यांदा सोलून घेतलं, मग त्याच्यानंतर असे पातळ पातळ काप काढून घेतले त्याचे, आणि पातळ कापांचा एक स्टॅक करून असा तो आपण परत त्याचे पण असे स्लिव्हर्स पण चिरून घेतले. ह्याला बेसिकली आपण माचीसच्या काड्या कशा असतात ना, तसं आपण त्या शेपमध्ये आणि त्या साईजमध्ये आपण सगळे चिरून घेतलं. तर ह्या भाज्या ऑलमोस्ट आपल्या सगळ्या चिरून झाल्यात. फक्त राहिलं म्हणजे कच्चं केळं. हे कच्चं केळं जे असतं ते आपण जरासं वेगळ्या पद्धतीने चिरणार आहोत, कारण कच्चं केळाच्या असे पातळ केले तर ते फारच जळून जातील लवकर. त्यामुळे आपण कच्च्या केळ्याचं पहिल्यांदा काय करणार आहोत की आपण थोडंसं त्याचं साल काढून घेऊ आणि मग त्याच्यानंतर त्याला असे तिरके काप करून घेऊ असे, म्हणजे असे एक वेफर्स कसे असतात ना आपले, तसे काप करून घेऊ आपण ह्याचे. आणि मग ते आपण आता पुढची प्रक्रिया ह्यांच्यावर करणार आहोत. तर बेसिकली ही कापं घेऊन त्याच्यावर थोडासा मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेतला की मेन म्हणजे दोन गोष्टी, एक तर ते क्रिस्पी व्हायला मदत होते आणि सेकंडली केळं काळं नाही पडत. त्याबरोबर नंतर इमिजिएटली आपण सगळे आपले जे कापलेले भाज्या होत्या त्याच्यामध्ये सुद्धा आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेतला. कॉर्नफ्लॉवर घालायचा मागचा हेतू एकच की आपल्या भाज्या तळल्यानंतर हे जे असे क्रिस्पीनेस जो पाहिजे तो यावा म्हणून आपण त्याला कॉर्नफ्लॉवर एकदा डस्ट करून घेतो. बरं, कॉर्नफ्लॉवर एक्सेस होऊ नये म्हणून आपण काय करायचं की ते सगळ्या भाज्या एकदा चाळणीतून काढून घ्यायच्या, एका चाळणीत घालून. त्यामुळे काय होतं की एक्सेस जो काही कॉर्नफ्लॉवर असेल तो सगळा निघून जातो. चला आता आपण एका कढईत जे आहे तेल तापवून घेऊ. तेल एकदा तापलं की आपले भाज्या ज्या आहेत आपण काडेपेटीच्या काड्यासारखे केलेल्या त्या तळायला सुरू करू. आता तळताना ह्याच्या लक्षात ठेवायला पाहिजे की तेल खूप गरम असतं, त्यामुळे तळताना आपण अगदी पूर्ण काळं होईस्तोवर नाही तळायचं आहे त्याला. ऑलमोस्ट अराउंड 80-90% डन असं तळून घ्यायच्या आणि काढायच्या. त्यामुळे काय होतं की तळून झाल्यानंतरसुद्धा म्हणतात ना त्याला की त्या हीटमध्ये अजून शिजत राहतं ते, तर ते आपल्याला सॉफ्ट नाही होणार आणि त्यामुळे आपले हे क्रिस्पी राहतील बेसिकली. तर पाहता मी असं ते हे काढून मी तळून घेतलेलं आहे. पहिल्यांदा थोडेसे व्हेजिटेबल्स, मिक्स व्हेजिटेबल्स तळून घेतले आणि मग त्यानंतर आपण नंतर आपला जो नेक्स्ट आयटम आहे म्हणजे ते केळ्याची जी आपण जी कापं केली होती ती एक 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 टाकून त्याला आपण असं क्रिस्पी होईस्तोवर तळून घ्यायची. आता ही केळ्याची कापं जी आहेत ही भयंकर डायसी गोष्ट आहे म्हणायला हरकत नाही. ह्याला कसं आहे की तुम्हाला केल्या केल्या खाल्लेलीच जास्ती बरी, कारण ती जास्ती वेळ ठेवली की सॉफ्ट पडायला बघतात. त्यामुळे आपण बेसिकली ह्याला चिप्स समजूनच पटदिशी खाऊन टाकायचे. आणि मेन म्हणजे काय आहे की आपल्याला चव पाहिजे, राईट? सो त्याच्यासाठी आपण काय केलं की हे चिरून घेतले आणि मग उरलेल्या भाज्या आणि उरलेली केळ्याची कापं वगैरे जी आहेत ती पण तळून घेऊन अशी हे रचून घेतली एका प्लेटमध्ये. आता हे नुसतं खायला काय मजा नाही येणार, कारण ह्याच्यात काही मीठ नाही की काही नाही. त्यामुळे आपण एक स्प्रिंकलर मसाला म्हणतो ना ते चालू करतो, त्याच्यात तयार करतो. त्याच्यामध्ये मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे. ही लाल मिरची पावडर म्हणजे बॅडगी प्लस गुंटूर मिरचीचं मिक्सचर आहे, त्यामुळे तिखट आणि रंग दोन्ही येईल आपल्याला. मग आपण थोडेसे एक चमचाभर जिरा पावडर घातलं आहे त्याच्यामध्ये.
मग थोडंसं आंबटपणाला आमचूर पावडर घातली एक चमचाभर त्या ह्याच्यामध्ये. आणि चटपटा फ्लेवर येण्यासाठी आपण त्यामध्ये एक चमचा चाट मसाला घालतो आहे. आणि ह्या सगळ्याला परत तळलेल्या गोष्टींना बाइंडिंग यावं म्हणून फुटाणा चटणी जी असते, आपण जी टोस्टवर घालतो किंवा डोश्यावर घालतो, ती फुटाणा चटणी घरी केलेली ती घालून त्याला हे सगळं मिक्सचर जे आहे ते आपण एक व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे मिक्सचर जे आहे बेसिकली हे तुम्ही ह्या तळलेल्या भाज्यांवर घालून देऊ शकता किंवा तुम्ही कुठल्याही अशा गोष्टींवर, तळलेल्या गोष्टी ज्या असतात त्याच्यावर एक वरती स्प्रिंकल करून दिलं ना तर चवच बदलून जाते त्या गोष्टीची. ह्याच्यात पाहिजे असेल तर तुम्ही कसुरी मेथी पण घालू शकता, कारण मला नाही आवडत म्हणून मी नाही घातले. आता हे आपण तळलेले Crispy Vegetables घेतलेले आहेत, त्याच्यावर आपण हा स्प्रिंकलर मसाला घालून थोडंसं हाताने कालवून घ्यायचं अलगदपणे, कारण आपल्याला क्रिस्पी असल्यामुळे आपल्याला फारसं जोर पण लावायची काही गरज नाही आहे. चला, ते आपलं कालवून झालेलं आहे आणि आता आपण मस्तपैकी ह्याला सर्व करू एखाद्या सर्विंग प्लेटमध्ये. तर आपल्या Swaad Yatraच्या सर्विंग प्लेटमध्ये आपण हे सर्व करतो. एक इव्हनिंग snack म्हणून, आणि एस्पेशली ह्या पावसाळ्या सीझनमध्ये इव्हनिंग स्नॅक्स आपण संध्याकाळी समजा असा तयार करून समजा लोकांसमोर, आपल्या घरातल्या लोकांसमोर नाही तर पाहुण्यांसमोर ठेवला तर माझा 100% विश्वास आहे की 5 मिनिटाच्या आत हा सगळा snack संपलेला असणार आहे.